नमस्कार मित्रांनो, सर्व शेळीपालक बंधू भगिनींना प्रथमतः माझा नमस्कार आणि सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत अभिनंदन. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. खूप छान अशी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मिळेल आणि नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा. तर बघा, आपलं हे फिरिस्ती शेळीपालन आहे आणि आपण सकाळच्याच पारी आठ साडेआठला शेळ्या सोडल्यात मित्रांनो आणि खूप दूर घेऊन आलेलो आहे शेळ्या. आज नदीच्या कडेला आलेलो आहे. बघू शकता सगळ्या शेळ्या चरतायत. तर आज खूप दूर आणल्यात मी, जरा म्हणलं रान चेंज करूया. दररोज दररोज एकाच रानाला म्हटल्यावर फिरिस्ती शेळी चरत नाही, म्हणून आज आपण नदीच्या कडेला आणल्या आहेत. आणि मित्रांनो, ही पहा आहे आमची घोड नदी. घोड नदी आहे आणि हिला बाराही महिने पाणी असतं आणि खूप मोठी नदी आहे. आणि मित्रांनो, ह्या नदीचं इथलं एक वैशिष्ट्य असं म्हणजे इथं रांजण खळगी कुंड आहेत. म्हणजे असे माहीत नाही, पूर्वी म्हणतात देवीचा अवतार या कुंडावरती एक घेऊन आली होती ती, त्यावेळेस असे ते रांजण खळगी कुंड तयार झालेले आहेत. तर आता मी कडेला असल्यामुळं कुंड जास्त जवळून दाखवता येत नाही मला. तर बघू शकता तिकडं वरती समोर बघा दिसतंय, तिकडं कुंड आहे, इकडं प पुढे पण इकडं समोर दिसतंय खडक, तो पुढचा जो खडक दिसतोय तिथं असा मध्ये खोल कुंड आहे आणि तो इतका खोल कुंड आहे की जवळजवळ चार पाच परस असा खाली खोल आहे आणि एकदम असा रांजण असा रांजण कसा असतो आपला अगं तसे असे गोल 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 असे जमिनीमध्ये खडकामध्ये असे त्याला कुंडसारखे कुंड्या कुंड्या अशा तयार झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, इथं मळगंगा मातेचं ठाण पण आहे. तर हा छोटा कुंड आहे आणि आमचा जो प्रसिद्ध जगप्रसिद्ध कुंड आहे तो मळगंगा निघोज कुंड, तो वेगळा कुंड आहे आणि इथं हा छोटा कुंड आहे. तर इथंसुद्धा एक छोटंसं बारीक मळगंगा मातेचं मंदिर पण आहे. तर ते असं दगडात आहे आणि ते कुंडावरतीच आहे इथं जवळ.
तर मित्रांनो, ही घोड नदी बाराही महिने हिला पाणी असतं आणि ह्याच याच्यावरून आपल्या शेताला पाणी गेलेलं आहे. तर आणि जवळ जाऊन जर पाहिलं तर खूप मस्त असं पाण्यासारखं रांजण खळगे कुंड आहेत. पण आता शेळ्या सोडून तिकडं जाता येणार नाही आपल्याला दाखवायला. तर नक्कीच पुढच्या वेळेस मी तो कुंड जवळून शूट करण्याचा प्रयत्न करील. तर त्याच्यामुळंच आज जरा थोडं रान वेगळं चेंज व्हावं म्हणून शेळ्या मी आज मुद्दाम म्हणून इकडं आणलेल्या आहेत. आणि इकडं कधीच आणत नाही मी, कारण इकडं थोडं डेंजर जागा आहे. डेंजर म्हणजे जास्त वन्य प्राणी जास्त असतात इकडं, कारण इकडं अडचण खूप आहे. आणि आता सध्या इथली अडचण तोडलेली आहे. बघा तुम्ही बघू शकता इकडचे हे बघा वाळलेले मोठमोठाले लाकडे इथं तोडलेत झाडं, म्हणून इथली अडचण कमी झालेली आहे. आणि म्हणून आपण इकडे शेळ्या चारायला आणल्यात, नाहीतर एवढ्या अडचणीमध्ये शेळ्या आणत नाही, कारण आमच्याकडं खूप वन्य प्राणी आहेत. लांडगे आहेत, वाघ आहेत, तरस आहेत, रानडुकरं आहेत, कोल्हे आहेत. तर मित्रांनो असे रानटी प्राणी आहेत आणि ते असं जास्त अडचणीच्या ठिकाणी थांबतात. पण आता इथं थोडी अडचण कमी असल्यामुळं कमी झाल्यामुळं आपण इकडे घेऊन आलो आहे. आणि कितीतरी दिवसातून असं म्हणायचं की वर्षातून एकदा मी इकडे घेऊन आलेलो असेल. त्याच्यामुळं जरा इथं थोडं हे लाकडं तोडल्यामुळं, काट्या काढल्यामुळं जरा थोडं पटांगण झालेलं आहे, म्हणून आणलं इकडं, नाही तर मी आणत नाही इकडं कधीच. तर बघा सकाळच्या पारी शेळ्या खूप मस्त चरतात. आणि इकडे बघा शेळ्यांना खायला पण कधी नवच आणल्यामुळं टाकळीचं गवत आहे आणि बाबळीचा काठीचा पाला वगैरे आहे, वेल वगैरे गवत आहे, आणि टणटणीचा पाला आहे. आणि हे बघा हे टाकळीचं झाड असते, त्याला खूप सुंदर असे फ फुले आलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही खूप खूप असे मस्त सुंदर फुले आहेत, फुले आलेले आहेत. आणि त्याचा जो जो त्याचा जो वास आहे तर इतका सुंदर असा अत्तरागत वास येतोय आणि खूप छान या झाडाच्या जवळ आलं का खूप असं छान वाटतंय. आणि खूप छान असा वास सुटलेला आहे या फुलांचा. बघू शकता मोकार फुलांचे गुच्छचे गुच्छ आलेले आहेत आणि खूप सुंदर असे फुलं आहेत. बघा खूप छान फुलं आहेत. आणि हे फुलाचे झाडाचं हे टाकळी म्हणतात, आमच्याकडे टाकळीचं झाड म्हणतात. तर याचा सुद्धा शेळ्या पाला खातात बघा. तर आपली फिरिस्ती शेळी असल्यामुळे फिरावंच घेऊन लागतं त्यांना, इकडून तिकडे तिकडून इकडे फिरावंच लागतं. दररोज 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 नवीन जागा त्यांना दाखवावी लागते आणि नवीन जागेवरती मी त्यांना घेऊन येत असतो. तर मित्रांनो ही समोर दिसते आपली ही शेळी गावरान शेळी आहे आणि ही विक्रीसाठी आहे. आता ही ही पंधरा वीस दिवसात खाली होईल मित्रांनो. जर कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून तुम्ही संपर्क साधू शकता.
तर बघू शकता इथं काठी तोडली, तिचा पाला खातात. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. आणि शेळीपालन हा कमी भांडवलामध्ये जास्त उत्पन्न देणारा ख शेळीपालन आहे. तर बघा, दहा शेळ्यांपासून सुरुवात केली होती. दहा शेळ्यांच्या जवळपास आता आपल्या लहान मोठे पन्नास साठ शेळ्या झालेल्या आहेत. आणि आणि फक्त आणि फक्त आपण एक लाखात दहा शेळ्या घेतल्या होत्या. तर त्या एक लाखामध्येच आज दहा शेळ्यांच्या माझ्या पन्नास शेळ्या झाल्यात. तर मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे आणि जे कोणी तरुण मंडळी करायच्या त्यांना जर वाटत असेल की आपण काहीतरी व्यवसाय करावा, तर मित्रांनो नक्कीच असा शेळीपालन व्यवसाय करू शकता. आणि कमीत कमी भांडवलामध्ये हा तुम्ही शेळीपालन व्यवसाय करू शकता आणि खूप छान असा सुंदर शेळीपालन व्यवसाय आहे. तर जे जे माझे शेळीपालक बांधव आहेत, ज्यांना शेळीपालन करायची ते इच्छा आहे, तर त्या मित्रांनी सुरुवातीला गावरान शेळीपासून सुरुवात करावी. कारण कसं, जे नवीन शेळीपालक आहेत त्यांनी गावरान शेळीपासून सुरुवात करावी, कारण गावरान शेळीला जास्त मेंटेनन्स खर्च येत नाही आणि कमी खर्चामध्ये ते शेळीपालन होऊ शकतं. कारण कसं, गावरान शेळीपालन जर तुम्ही केलं तर त्या रानात वगैरे चरतात आणि त्यांना काय घरचा चारा वगैरे काय जास्त लागत नाही आणि कमी खर्चामध्ये म्हणजे कमीत कमी पैशामध्ये तुम्ही गावरान शेळीपालन करू शकता. तसं जर तुम्ही देशी चांगल्या ब्रीडची शेळी जर आणायचं ठरवलं, चांगल्या भारी क्वालिटीची जर शेळी आणायचं ठरवलं तर तुम्हाला ती पंधरा वीस हजार रुपये मोजावे लागतात. तशी ही दहा बारा हजार रुपयात तुम्हाला गावरान शेळी मिळून जाईल. आणि दुसरी जर मोठी शेळी घ्यायची म्हणलं तर पंधरा वीस हजार रुपये लागतात. आणि ते पण लागूनसुद्धा बाहेरची शेळी आणलीच तर आपण ती आपल्या वातावरणामध्ये तिला वातावरण सूट होत नाही आणि मग आजारी वगैरे पडण्याचे चान्स खूप असतात. आणि मग अशा वेळेस आपला शेळीपालन व्यवसाय तोट्यात येतो आणि मग तोट्यात आलं का वाटतं त्याला काय खरं नाही, शेळीपालन व्यवसाय चांगला नाही. मग माणूसाचं तिथं काय होतं, निराशा होते आणि निराशा झाल्याच्यानंतर मग माणूस त्या व्यवसायाकडे जरा थोडं दुर्लक्ष करतो आणि मग जास्तच लॉस होतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, जी मोठ्या जातीवंत शेळीच्या मागं न लागता तुम्ही गावरान शेळीपासून पालन सुरुवात करा. एक चार पाच शेळ्यांपासून जर तुम्ही सुरुवात केली तर तुमची सुरुवात छोटी असणार आहे, पण एक दिवस तोच तुमचा व्यवसाय व्यवसाय खूप मोठा असणार आहे. कारण छोटी सुरुवात ही खूप मो कालांतराने जर तिच्यावरती लक्षपूर्वक जर काम केलं तर ती नंतर नंतर ती खूप मोठी बलाढ्य अशी होती. आणि तीच आपल्या ह्या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला मी मित्रांनो, आपण सुरुवातीला फक्त दहा शेळ्यांपासून सुरुवात केली होती, पण हाच व्यवसाय माझा आज जवळजवळ पन्नास साठ लहान मोठे शेळ्यांचा झालेला आहे. तर बघा, सुरुवात छोटी होती पण आता त्याचा खूप मोठ्या याच्यात रूपांतर झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन केलं तर खूपच छान आहे. आणि काय होतं, तुम्ही एक नऊ दहा शेळ्या कमी भांडवलात कमी पैशात घेऊ शकतात. त्यात जर मोठ्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या घ्यायच्या म्हणलं तर तुम्हाला वीस आणि पंचवीस हजार रुपये मोजावे लागणार आहे. आणि वीस आणि पंचवीस हजार रुपये मोजूनसुद्धा काय होतं, ती बाहेरच्या वातावरणामधून आणलेली शेळी असते आणि तिला आपल्या इथलं वातावरण काय होणार, सूट होणार नाही, सहन होणार नाही आणि मग आजारी वगैरे पडण्याचे चान्स त्याच्यामध्ये खूप असतात. त्याच्यामुळे आणि गावरान शेळीचं जर तुम्ही सुरुवातीला जर तुम्ही शेळीपालन जर सुरू जरी केलं तर गावरान शेळी सहसा आजारी पडत नाही. तर त्याचे कारणं सांगतो मित्रांनो. गावरान शेळी ही आपली शेतामध्ये फिरणारी शेळी असते आणि शेतामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती असतात, त्याच्यामध्ये काही आयुर्वेदिक वनस्पती असतात आणि त्याचा पाला शेळ्या खातात, त्याच्यामुळे आजारी सहसा पडत नाही. तसं तुम्हाला सांगतो, बंदिस्त शेळीपालनामध्ये आपल्या शेळ्यांना वेगळा एकच एकच चारा असतो कायम आणि मग त्याच्यामुळे आजारी वगैरे पडण्याचे चान्स खूप जास्त असतात. आणि बाहेरून आणलेल्या शेळीला आपल्या इथलं वातावरण सूट होत नाही आहे, त्याच्यामुळं असे प्रॉब्लेम होतात. तर ठीक आहे, माहिती खूप भरपूर आहे सांगण्यासारखी, पण व्हिडिओ जास्त मोठा होत आहे, तरी नक्कीच पुढील दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.